नाशिक पोलीस आयुक्तालय वाहतूक शाखेच्या वतीनं कायदा आणि सुव्यवस्था कारणास्तव काठेगल्ली सिग्नल ते वडाळ चौकवरील नागजी सिग्नल चौकापर्यंतचा मुख्य रस्ता बुधवारी रात्री बारा वाजल्यापासून शुक्रवारी रात्रीपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद करण्यात येत असताना अचानक चालून आलेल्या जमावाने पोलिसांवर दगडफेक केल्याची घटना मध्यरात्री साडेबारा वाजता घडली आहे या घटनेत चार ते पाच पोलीस जखमी झाले असल्याचे वृत्त आहे दरम्यान जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी आश्रुधुरांच्या धुरांच्या नळकांड्या फोडल्या आहेत जमावाने बॅरिकेडचंही नुकसान केलं आहे घटनेचे वृत्त कळताच राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी तातडीने घटनास्थळी दाखल झाली आहे पोलीस दलाने लाठीचार्ज करत जमावाला पांगवले रात्री एक वाजून पंधरा मिनिटांपर्यंत भागातील तणावग्रस्त परिस्थिती आटोक्यात आणण्यात पथकाला यश आलं दरम्यान या घटनेने युवराज पत्की नामक पोलिसास दगड लागल्याने जखमी झाल्याचं वृत्त आहे घटनेचं गांभीर्य लक्षात घेता द्वारकेकडे येणारी अनेक रस्ते बंद करण्यात आली असून पोलिसांनी काही वेळातच परिस्थिती नियंत्रणात आणली काय नेमकं काटी गेली परिसरातील सध्याची परिस्थिती आहे रात्री या ठिकाणी जमाव करून देखील करण्यात आल्याची माहिती मिळाली यामध्ये पोलिसांच्या देखील वाहनाचं या ठिकाणी आहे माननीय हायकोर्ट यांच्या निर्णयानुसार जो दर्गा आहे त्याचं हायकोर्टच्या निर्णयानुसार जे दर्ग्याचे ट्रस्टी आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःहून हे बांधकाम हायकोर्ट यांच्या आदेशानुसार काढण्याचं था ठरवलं होतं त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती परंतु याचवेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते अधिकारी होते वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रण आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे सत्तावन्न मोटरसायकल ज्या संस्थेताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे यामध्ये एकवीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे